मेला तर राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले, खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. आज देशाला गरज आहे, उभा राहिलाच हवं. आज आपल्या स्वाभिमानी हातामध्ये स्वाभिमानाची मशाल घ्या आणि चार जूनला विजयाची तुतारी फुंका. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. नाहीतर उद्या आमचीच पिढी आम्हाला विचारेल, देश लुटला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता, देश विकला जात होता त्यावेळी तुम्ही काय करत होता, हुकुमशाही आणली जात होती तुम्ही काय करत होता, संविधान बदललं जात होतं तुम्ही काय करत होता, मुंबई खिळखिळी केली जात होती तुम्ही काय करत होता, महाराष्ट्र लुटला जात होता तुम्ही काय करत होता. आम्हाला तेवढ्या अभिमानानं सांगता आलं पाहिजे, बाळा असं काही होणार नाही, कारण आम्ही राजन विचारे यांच्या खांद्याला खांदा लावून लढत होतो. हा तो कडवट निष्ठावंत आहे ज्यांनी शिवसेनेला वाढवलं, फुलवलं आणि बहरवलंय. शिवसेनेचं ठाणं आणि ठाण्याची शिवसेना हा गेले कित्येक वर्षाचा नियम आहे, तो अबाधितच राहणार. आणि राजनजी विचारे ठाण्याचे खासदार म्हणून विजयी होणारच आहेत, पण देशात सर्वाधिक मताधिक्यानं विजयी होणार हे निश्चित आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपण मशाल या चिन्हाचं बटन दाबून राजनजी विचारे यांना मताधिक्यानं विजयी करावं. धन्यवाद.
या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते आदरणीय नितीनजी बानुगडे पाटील साहेब यांचं जोरदार असं मार्गदर्शन झाल्यानंतर मी शिवसेनेचे लाडके लोकप्रिय खासदार आदरणीय राजन विचारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करूया. राजन विचारे साहेब आगे बढो. या ठिकाणी मी आदरणीय जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख यांना विनंती करतो की आपण राजन विचारे साहेबांचं शाल पुष्प गुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. या विभागाचे विभाग प्रमुख सन्माननीय शाखा प्रमुख विजय शेट्टे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय सुहास जाधव साहेब हेही या ठिकाणी उपस्थित असतील अशी मी त्यांना विनंती करतो.
यानंतर आदरणीय शिवसेना उपनेते नितीन बानुगडे पाटील साहेब यांचं स्वागत करावं अशी मी विनंती करतो. शहर प्रमुख प्रवीणजी म्हात्रे साहेब, चंद्रकांतजी शेवाळे साहेब, विजय सेठे साहेब, सन्माननीय साळेकर साहेब, सन्माननीय सुहासजी जाधव साहेब, सन्माननीय यानंतर आदरणीय काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिल कौशिक साहेब यांचं स्वागत करावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. थोडं घाई करा, फास्ट फास्ट घ्या, लवकर घ्या, लवकर. त्यानंतर आम आदमी पार्टीचे आदरणीय दिनेश ठाकूर साहेब यांचं स्वागत आपण करावं अशी मी विनंती करतो. आदरणीय दिनेश ठाकूर साहेबांचं स्वागत करा. आनंद यानंतर आदरणीय मारुती खुटवड साहेब, संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष यांचंही स्वागत या ठिकाणी करावं असं मी विनंती करतो. यानंतर सन्मान्य साळुंके मॅडम साताऱ्यावरून आलेत. मी रंजनाताई सिंत्रेंना विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. आदरणीय आदरणीय जी एस पाटील साहेब यांचं स्वागत शहर प्रमुख प्रवीण म्हात्रे साहेब यांनी करावं असं मी त्यांना विनंती करीत आहे. सन्माननीय अविनाश लाड साहेब यांचंही स्वागत आपण करावं अशी मी आपणा सगळ्यांना विनंती करत आहे. या फटाफट इकडे इकडे चंद्रकांत शेवाळे साहेब. यानंतर आपले लाडके खासदार, लोकप्रिय खासदार, कार्यसम्राट खासदार आदरणीय राजन विचारे साहेबांना विनंती करतो की साहेब आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून पंचवीस ठाणे लोकसभा या मतदारसंघातील प्रचार सभेला उपस्थित असलेले सन्माननीय नितीन बानगुडे पाटील साहेब, सन्माननीय हमारे आनंदजी दुबे, त्याचबरोबर विद्याधर चव्हाण, अनिल कौशिक, द्वारकानाथजी भोईर, मारुती खुरवड, जी एस पाटील, इक्बाल कवारे, त्याचबरोबर एम के मडवी, अविनाशजी लाड, रंजनाताई शिंत्रे मॅडम, साधनाताई ढवळे मॅडम, उज्ज्वला साळवी मॅडम आणि जुल्फिकार, त्याचबरोबर वैशाली साळुंके, दिनेश ठाकूर आणि श्रीकांत हिंदळकर आणि समोर जमलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, Sambhaji brigade, R P I या सर्व पार्टीचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं महाराष्ट्राची मुलुख मैदान तोफ या ठिकाणी त्यांचं भाषण झालेलं आहे आणि मी आता या ठिकाणी काय बोलणार. आपण एल ई डी स्क्रीनवरती बघितलं की नाही तुमच्या खासदारांनी काय काय कामं केली. आज खऱ्या अर्थाने या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून आपण मला दोनदा भरघोस मताने निवडून दिलं आणि गेल्या दहा वर्षामध्ये या नवी मुंबई शहरामध्ये असेल, ठाणे असेल, मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी जी काही विकासाची कामं केलेली आहेत ते आपल्यासमोर आपण ठेवलेली आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघितलं असेल, एखाद्या खासदाराला आपल्या कारकिर्दीमध्ये काम करणं, त्या ठिकाणी केंद्रामध्ये त्या खात्याकडून ती कामं करून घेणं, मला सांगायला आनंद वाटतो की जे दिघा स्टेशन त्या ठिकाणी झालेलं आहे, जेव्हा मी पार्लमेंटमध्ये पहिला निवडून आलो त्यावेळेला त्या रेल्वे मन रेल्वे बजेटवरती बोलत असताना हा दिघा रेल्वे एलिव्हेटेड जो प्रोजेक्ट होता तो का महत्त्वाचा आहे हे जेव्हा मी पार्लमेंटमध्ये मांडलं आणि त्यावेळेला रेल्वे बजेटमध्ये त्यावेळचे रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनी त्याला मंजुरी दिली आणि आज त्या स्टेशनचा एक पार्ट त्या ठिकाणी दिघा स्टेशन उभा आहे. हा माझ्या आयुष्यातला सर्वात मोठा असा क्षण आहे की त्याची आठवण शंभर वर्ष राहणार आहे. तुम्हाला माहितीच असेल, एखादं काम करते वेळेला भरपूर अशा अडचणी असतात.
आणि ते काम करत असताना ते रेल्वे स्टेशन च्या संदर्भामध्ये भरपूर ठिकाणी ॲक्विजिशन होतं. त्या ठिकाणी मग ती सिडकोची जागा होती, त्याचबरोबर त्याचं पुनर्वसन तिथल्या लोकांचं करायचं होतं. आणि पार्ट वनमध्ये आपण दिघा स्टेशन तयार केलं, पार्ट टूमध्ये आपण एलिव्हेटेड जो जाणार आहे कळवा स्टेशनला, हा महत्त्वाचा काय आहे तुम्हाला मी सांगतो की आज या कल्याण, डोंबिवली, ब बदलापूर, अंबरनाथ इथल्या लोकांना जर नवी मुंबईला किंवा पनवेलला जायचं असेल तर ते ठाण्याला यावं लागतं. आणि तुम्ही बघितलं असेल, हा प्रोजेक्ट झाल्यामुळे, दिघा स्टेशन झाल्यामुळे त्या ठिकाणी जी डायरेक्ट कनेक्टिव्हिटी होणार आहे, म्हणजे कळव्यावरनं डायरेक्ट एलिव्हेटेड आपल्या दिघा दिघापर्यंत येणार आहे, जेणेकरून ठाणा स्टेशनची जी गर्दी आहे ती तीस टक्के गर्दी ही त्या निमित्ताने कमी होणार. आणि जेणेकरून आज तुम्ही बघितले असेल रेल्वे प्रवासी कशा पद्धतीने त्या ठिकाणी प्रवास करत असतात. आणि त्याचबरोबर आपण जी या नवी मुंबईतली जेवढी स्टेशन्स आहेत तुम्ही बघितलं असेल, सिडकोनी पंचवीस ते तीस वर्षापूर्वी सर्व स्टेशन त्या ठिकाणी डेव्हलप केली, परंतु तुम्ही बघितलं असेल ती जी स्टेशन्स आहेत ती सर्व खाली आहेत आणि त्याच्यामुळे आपल्या सिनियर सिटीजन लोकांना जो त्रास होतो जिने चढण्यासाठी उतरण्यासाठी, त्यासाठी आपण एक्सिलेटर त्याचबरोबर लिफ्ट हे त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे आणि येत्या काही दिवसामध्ये तीसुद्धा काम सुरू होणार आहे. तुम्ही घणसोली ऐरोलीचा जो हे बघितला असेल, गेली बारा वर्ष हा प्रोजेक्ट त्या ठिकाणी र रखडला होता आणि त्या त्याची कॉस्ट तुम्ही बघितली असेल, ज्यावेळेला महानगरपालिकेने ती तो प्रस्ताव त्या ठिकाणी बारा वर्षापूर्वी केला होता तर तो जवळजवळ सहाशे कोटीच्या वर होता आणि आज आपण तो जवळजवळ साडेतीनशे कोटीच्या आतमध्ये आणि प्लस तो आपण ऐरोलीचा जो ब्रिज आहे त्या ऐरोलीला कनेक्ट आपण करतोय आणि तो घनसोली ऐरोली झाल्यामुळे तुमच्या ती जी कनेक्टिव्हिटी होती बारा वर्ष त्यासाठी जो प्रोजेक्ट रखडला होता त्यासाठी सी आर झेड असेल, एम सी झेड एम असेल, फॉरेस्ट असेल, या सर्व परवानगी घेऊन आपण हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी गेलो आणि त्याला मंजुरी मिळाली आणि ते काम मला वाटतं महिन्यापूर्वी त्याचं भूमिपूजन झालं आणि सर्वात महत्त्वाचा तो प्रकल्प असा माझ्या प्रयत्नाने त्या ठिकाणी होतोय, त्याचा मला आनंद आहे. आज तुम्ही बघितलं असेल या ठिकाणी नेरूळ असेल, बेलापूर असेल, या ठिकाणी वॉटरवेज आपण त्या ठिकाणी चालू केलेले आहे. बेलापूरला तर आपण वॉटर टॅक्सी त्या ठिकाणी चालू केलेली आहे. नेरूळला संपूर्ण मला वाटतं या मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरामधल्या सर्वात मोठा त्या ठिकाणी आपण वॉटरवेजचं मोठं स्टेशन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल त्या ठिकाणी रोरो सेवा सुरू होणार आहे आणि त्या रोरो सेवामधून ट्रँग्युलर सर्व्हिस आपण त्या ठिकाणी सुरू करतोय, जेणेकरून इथून नेरूळ टू मांडवा, मांडवा टू मुंबई असा तो प्रवास ट्रँग्युलर आपण सुरू करतोय. त्याचंसुद्धा टेंडर निघालेलं आहे आणि त्या ह्याचं मला वाटतं येत्या काही दिवसामध्ये तीसुद्धा सेवा त्या ठिकाणी सुरू होते. माझ्या दुसरा सर्वात महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे ऐरोली टू काटे. तुम्ही बघितलं असेल कल्याण डोंबिवली अंबरनाथ इथल्या लोकांना येण्याचा शीळ फाट्यावरनंच त्या ठिकाणी येऊ शकतात. आपण जो टनेल काढलेला आहे तो टनेलच्यामुळे आणि त्या एलिव्हेटेड ब्रिजच्यामुळे तो आपण का ह्याला ऐरोलीला जोडलेला आहे आणि त्यामुळे या ठिकाणी दहा ते पंधरा मिनिटामध्ये आपण कल्याण डोंबिवलीवरनं या ऐरोलीला येऊ शकतो. अशा पद्धतीने या नवी मुंबईत नवी मुंबईतली जेवढे जेवढे प्रोजेक्ट मग ते केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल, राज्य सरकारच्या माध्यमातून असेल, त्याचबरोबर आपण जे सर्वात महत्त्वाचा विषय होता, इथे तरुण मंडळी आहेत, जे गोठवली गावाचं जे मैदान आहे, दरवेळेला इलेक्शन आलं की त्या ठिकाणी हे मैदानाचं हे आम्ही आता करणार आहोत, दर इलेक्शनला यायचं. मला वाटतं पं पंधरा वर्षापासून आपण किती पस्तीस वर्ष तिथले आमचे ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी लढा देत आहेत आणि त्या लढ्याला यश येऊन त्या ठिकाणी सिडकोच्या घशातून आपण ते गोठवली मैदान काढलेलं आहे आणि तिथे आपण एक चांगलं स्टेडियम त्या ठिकाणी आपण करतोय, त्यालासुद्धा मंजुरी मिळाली आहे, त्याच्या कामाची सुरुवातसुद्धा त्या ठिकाणी झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचा असा ते गेले पस्तीस वर्ष रखडलेला प्रकल्प जो होता आणि त्यामध्ये मी खास करून तिथल्या ग्रामस्थांचा सुद्धा मी धन्यवाद देतो, तिथल्या लोकप्रतिनिधींचा धन्यवाद देतो. आमचे एम के मडवी असतील, द्वारकानाथजी भोईर असतील, त्याचबरोबर रमाकांतजी म्हात्रे असतील, करण मडवी असतील, ह्या लोकांच्या पाठपुराव्यामुळे या ठिकाणी मी ते काम करू शकलो, म्हणून मी त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. त्याचबरोबर आपण बघितलं असेल या नवी मुंबईतल्या चौकाचं सुशोभीकरण आपण ह्या पद्धतीने प्रत्येक जवळजवळ बारा ते तेरा चौक त्या ठिकाणी आपण सुशोभीकरण केलेलं आहे. अशा पद्धतीने आज तुम्ही बघितले असेल नवी मुंबईतली मेट्रो दीड वर्षापासून तयार होती, परंतु भूमिपूजन करायला वेळच नाही आपल्या साहेबांना आणि म्हणून आम्ही आंदोलन केलं आदित्य ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. आमचे जिल्हा प्रमुख द्वारकानाथजी भोईर होते, त्याचबरोबर आमचे दुसरे जिल्हा प्रमुख विठ्ठलरावजी मोरे होते. या सर्व मंडळीने आंदोलन केल्यानंतर मग त्यांना जाग आली आणि त्यानंतर हे काम त्या ठिकाणी सुरू झालं. तुम्ही बघितलं असेल जे आपलं नवी मुंबई एअरपोर्ट त्या ठिकाणी होतं आहे, आणि त्या नवी मुंबई एअरपोर्टसाठी सुद्धा त्या ठिकाणी आपण प्रयत्न केले होते आणि खास करून इथल्या ग्रामस्थांची, इथल्या भूमिपुत्रांची मागणी होती की त्या ठिकाणी दिबा पाटलांचं नाव त्या ठिकाणी देण्यात यावं आणि त्यासाठी सातत्याने आपण प्रयत्न करून त्या दिबा पाटलांचं नाव त्या एअरपोर्टला देण्यात यावं यासाठी आपण मागणी केल्यानंतर आपले माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून तो प्रस्ताव मंजूर करून केंद्राला पाठवला. परंतु ह्या जवळजवळ दोन वर्ष झाले तो प्रस्ताव केंद्राकडे अजून त्यांना वेळ नाही, परंतु बाकीचे प्रस्ताव देशातले सर्व त्या ठिकाणी मंजूर झाले, परंतु दोन वर्षापासून दिबा पाटील यांचं नाव त्या ठिकाणी त्या एअरपोर्टला देण्याचा केंद्र सरकारने अजूनही मंजूर केलं नाही. ही निषेधाची बाब आहे. आज इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचे जे प्रश्न होते, आज तुम्ही बघितलं असेल इथल्या स्थानिक रहिवासी यांच्या घराच्या आजूबाजूला जी अडचण अशी आहे, असे महापालिकेतले जे प्रस्ताव आहेत त्या ठिकाणी जी काही पूर्वी महापालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जी आजूबाजूची स्पेस स्पेस असायची त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण असेल, गटार दुरुस्ती असेल, हे त्यावेळेला करता यायचं, परंतु आता त्यांनी ते बंद केलं आणि ते ज ते त्या ठिकाणी त्याचासुद्धा पाठपुरावा चालू आहे आणि त्याला मला वाटतं मान्यता मि मिळालेली आहे आणि ते सुद्धा काम आपण करण्याचा प्रयत्न करतायत. आता मागच्या मीटिंगमध्ये सुद्धा सांगितलं होतं की ह्या भूमिपुत्रांचे जे जे काही प्रश्न आहेत, माथाडी कामगारांचे जे प्रश्न आहेत, A P M C market आहे, A P M C मार्केटसुद्धा अद्ययावत करण्यासाठी आमचे शशिकांतजी शिंदे साहेब आहेत आणि सर्व मान्यवर तिथे ए पी एम सी मार्केटचे सर्व आमचे मंडळाचे सर्व पदाधिकारी आहेत, यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी A P M C market चांगल्या पद्धतीने ते बांधलं गेलं पाहिजेत. माथाडी आमचे जे कामगार आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजेत, यासाठी सुद्धा या आपण त्याचा पाठपुरावा करणार आहे. आणि आज तुम्ही बघितलं असेल या गेल्या दहा वर्षामध्ये जी परिस्थिती आज निर्माण झालेली आहे, आज ज्या पद्धतीने हे सरकार जे चाललेलं आहे गेल्या दोन ते अडीच वर्षामध्ये आज कित्येक कार्यकर्त्यांवरती खोट्या केसेस दाखल आहेत. आमच्या शशिकांत शिंदेंवरती सुद्धा त्या ठिकाणी ए पी एम सी जी मंडळी आहेत त्यांच्या त्यांच्यावर सुद्धा खोट्या केसेस टाकलेत. इलेक्शन ते लढतायत साताऱ्यामधून आणि त्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा केसेस टाकले आहेत. अशा पद्धतीने आज कार्यकर्त्यांना जाणून बुजून त्या ठिकाणी फसवण्याचा का प्रयत्न चालू आहे. तुम्ही आमच्याकडे या आणि नाहीतर ह्या केसेस काढू, तुम्हाला आतमध्ये बंद करू, अशा पद्धतीने ठोकशाही मार्गाने चालू आहेत. इथे एम के मडवी बसलेले आहेत. दोन वर दोन ते चार दिवसापूर्वी त्यांच्यावर पण अशीच खोटी केस झाली. मागे मला वाटतं त्यांना तडीपार केलं होतं आणि त्यावेळेस सांगितलं त्या ठिकाणी तुम्ही इकडे या, मिंदे गटामध्ये तुम्हाला आम्ही तुमच्यावरती ज्या काय केसेस आहेत ते हे करू, तुमच्यावरती आरोप मागे घेऊ आणि तुम्ही इकडे या, तुम्हाला जे काय पाहिजे ते देऊ. परंतु असे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्या आहेत म्हणून ही शिवसेना आहे. आणि तुम्ही बघितलं असेल त्यांच्यावरती केस दाखल केली आणि त्यानंतर कोर्टामध्ये फाईट करून आज त्यांना ते बाहेर आले आहेत. मी त्यांचंसुद्धा त्यांनासुद्धा धन्यवाद देतो की असे शिवसैनिक आहेत म्हणून हे शिवसेना आहे. आज तुम्ही बघितले आमचे मनोज हळदणकर असतील, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते, काँग्रेसचे असतील, मला वाटतं ह्यांच्या त्रासाला कंटाळलेले आहेत, जनतासुद्धा त्रस्त झालेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल महागाई वाढत चाललेली आहे. आज तुम्ही बघितलं असेल इलेक्शनच्या जाहीर सभा होत आहेत, पण ते जाहीर सभेमध्ये वेगळेच विषय चालले आहेत. विकासाच्या कामाच्या बाबतीमध्ये झिरो, हिंदू मुस्लिम, त्यानंतर मंगळसूत्र, अजून काय दुसरे, असे सर्व वेगवेगळे लोकांना शेवटी आज सर्वसामान्य माणसाला तुम्हाला ती जी काय तुम्ही आश्वासन दिली होती, आज तुम्ही तरुण वर्गाला सुद्धा आज कित्येक उद्योगधंदे गुजरातला गेलेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये आज सरकार ज्या पद्धतीने चालू आहे, आज अत्याचार वाढले आहेत, शेतकऱ्यांच्या सुद्धा आत्महत्या होत आहेत, आज आमचे माथाडी कामगारांचे कित्येक असे प्रश्न आहेत. आज तुम्ही बघितलं असेल ही निवडणूक आपल्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची आहे. इथे राजन विचारे उभा नाही, इथे बसलेले सर्वजण या ठिकाणी उभे आहेत आणि या सर्वांच्या हक्काच्या लढ्यासाठी आपल्याला एकत्र व्हायचं आहे. मी खास करून इंडिया महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, नेते मंडळी आज दिवस रात्र उन्हातान्हातून हे मंडळी काम करतायत आणि एकोप्याने मला वाटतं हा लढा देत आहेत. आणि मला नक्की खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता, तुम्ही बघितलं असेल पस्तीस वर्षाच्या माझी कारकीर्द आहे, मी चार वेळा नगरसेवक होतो म्हणजे वीस वर्ष, त्यानंतर मी महापौर होतो, त्यानंतर मी आमदार होतो, त्यानंतर दोनदा खासदार म्हणून काम करण्याची संधी आपल्यासारख्या जनतेमुळेच मला असं मिळाली असं मी समजतो. मला नक्की खात्री आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी आपण द्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. मला वाटतं आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी काय आहे? आवाज आला नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना नम्रतेची विनंती आहे, राष्ट्रगीत झाल्याशिवाय कोणी जागेवर हलायचं नाही आहे. सगळ्यांनी राष्ट्रगीत सुरू करा, उभे राहा.
राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उत्कल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय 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 हे भारत माता की. सर्व उपस्थितांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार. सर्व या ठिकाणी नऊ वाजून बावन्न मिनिटांनी ही जाहीर सभा संपली असं या ठिकाणी मी जाहीर.